Vasant More यांनी हजारो कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर जात ठाकरे गटात प्रवेश केला आहे. यामुळे मनसेला पुण्यामध्ये मोठे भगदाड पडले आहे. यावेळी काही नगरसेवक, शाखाध्यक्ष, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या देखील उपस्थित होत्या. आपण स्वगृही परतत असल्याच्या भावना Vasant More यांनी व्यक्त केल्या आणि त्यांनी बारा मार्च रोजी मनसेला रामराम ठोकला होता. मनसेमधून वंचित आघाडीमध्ये गेलेले पुण्याचे नेते Vasant More यांनी मंगळवारी ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून ते पुन्हा एकदा स्वगृही परतले आहेत. दरम्यान मनसेमध्ये अंतर्गत कलहामुळे Vasant More यांनी पक्षाला रामराम ठोकला होता. हा निर्णय त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी घेतला होता. त्यांना लोकसभेसाठी वंचित आघाडीने तिकीट दिले, परंतु त्यांचा पराभव झाला. पुढे त्यांनी वंचित आघाडीसोबत न राहण्याचा देखील निर्णय घेतला आहे. मंगळवारी दिनांक नऊ जुलै रोजी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून ठाकरे गटात प्रवेश केला आहे. याआधी देखील Vasant More यांनी शिवसेनेमध्ये काम केलेले आहे, त्यामुळे ते आता परत एकदा स्वगृही परतले आहे. त्यांच्या परतण्याने शिवसेनेची ताकद पुण्यामध्ये आणखीन वाढल्याचं बोललं जात आहे. एवढंच नाही तर Vasant More यांनी मनसेला देखील तिथे मोठे खिंडार पाडले आहे. त्यामुळे मनसेला पुण्यात मोठा धक्का बसल्याचं देखील बोललं जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.